लाडसावंगी जीप प्रशाला पेठावरील वस्ती शाळा लाडसावंगी यांनी काढली प्रभात फेरी. आज दिनांक 16 जून रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी येथे शाळेचा पहिला दिवस असल्याकारणाने शासनाच्या आदेशानुसार विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात आली. तसेच ही प्रभात फेरी बैलगाडी सजून काढण्यात आली. त्याचप्रमाणे प्रवेश उत्सव व विद्यार्थी स्वागत तसेच विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप, गणवेश व बूट सॉक्स वाटप करण्यात आले. यावेळी माजी ग्रामपंचायत सदस्य श्री दामोदर भालेराव, संजय भालेराव, श्रीमती पूजा लष्कर, सुनीता पवार, सलमा शेख, आशिया आसिफ शेख, लक्ष्मण लष्कर, श्री गणेश घोडके इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच माननीय श्रीमती दीपा देशपांडे मॅडम, श्रीमती राठोड मॅडम, श्री भालेराव सर, श्रीमती संभेराव मॅडम यांनी सर्वांचे आभार व्यक्त केले. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, SS India news, Chhatrapati Sambhajinagar.
ज्ञानाचा दिवा, ज्ञानाचा दिवा. आपली मुले, आपली मुले, लेक वाचवा, लेक वाचवा, ज्ञानाचा दिवा. अक्षर कळले.
नमस्कार, SS India news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. लाडसावंगी या ठिकाणी पेठावरील वस्ती शाळा जी आहे, या ठिकाणी प्रभात फेरी काढण्यात आली. आज प्रथम दिवस शाळा सुरू होण्याचा आहे. त्या ठिकाणी शाळेच्या वतीने प्रभात फेरी छोट्या मुलाची काढण्यात आली आहे आणि शाळेचे मुख्याध्यापक आपल्या सोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, आपण या ठिकाणी प्रभात फेरी काढण्यात आली?
आज शाळेचा पहिला दिवस आहे आणि प्रवेशोत्सव आजपासून सुरू होतोय, तो 23 तारखेपर्यंत आहे. आज शाळेत जागृती करून मुलांना मोफत पाठ्यपुस्तके, मोफत गणवेश, मोफत बूट असं सगळं साहित्य वाटप करून नवीन आनंदाने, नवीन उत्साहाने आम्ही आजपासून नवीन शैक्षणिक सत्राला सुरुवात करत आहोत.
आणि महाराष्ट्र शासनाचे आदेश संपूर्ण महाराष्ट्राला आहे, आपण शाळेत आपणच काढत आहोत प्रभात फेरी?
नाही, पूर्ण महाराष्ट्र शासनाचे पूर्ण राज्यामध्ये आदेश आहेत की प्रवेशोत्सव साजरा करायचा. मुलांना जे पहिली ते आज प्रवेशित मुलं होणार आहेत, त्यांची बैलगाडीत किंवा सजवून ट्रॅक्टरमध्ये वगैरे अशी मिरवणूक काढायची आहे आणि त्यांचं औक्षण करून शाळेमध्ये स्वागत करायचं आहे.
विद्यार्थी आपल्या शाळेला?
आपल्याकडे 15 विद्यार्थी प्रवेशपात्र आहेत.
धन्यवाद. या ठिकाणी शाळेच्या मार्फत प्रभात फेरी काढण्यात आलेली आहे. सिटी इंडिया न्यूज साठी मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी.